परंतु आमच्या पाहण्यात असं दिसून येत आहे की भारतीय जनता पार्टी अकोल्याने तुमचे जी उमेदवारी आहे किंवा तुमच्या बाबतीत एक जे सीट आहे तुमची, समजून घ्या, एक बिग फाईट असं म्हणू शकतो का आपण?
नाही तर <clears throat> big fight आता तुम्ही म्हणा किंवा त्यांना असं वाटते शहरामध्ये आता आमचे मित्र पक्ष आहेत, आम्ही वरती सत्तेमध्ये आहोत, देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत. आता त्यांचा माझ्या प्रती रोष आहे, कारण की मी 2017 पासून 2022 होतो तेव्हा जिथे टॅक्सचा विषय आला त्यांनी हे विषय आणलं होतं, आम्ही विरोधामध्ये होतो तिथे. तर मग त्या विषयावर मी आंदोलन केला. घरकुलचा विषय होता त्यासाठी आंदोलन केला, लोकांना घरकुल भेटला पाहिजे. आणि गुंठेवारीचा विषय होता त्यासाठी आंदोलन केलं, लोकांना दररोज पाणी भेटला पाहिजे, आज पण पाणी भेटत नाही यासाठी आंदोलन केलं. असे अनेक आंदोलन केल्यामुळे त्यांना असं वाटते भ्रष्टाचार जे अनेक त्यांचे जे होते ते काढलं मी. त्यांनी स्वाती कंपनी आली होती ते मी बंद आंदोलन करून मी ते बंद करायला लावलं त्यांना. तर असे अनेक जे आंदोलन केल्यामुळे त्यांना त्याचा त्रास झाला. त्याच्यामुळे त्यांना असं वाटते की येणाऱ्या महानगरपालिका जे आहे 15 तारखेची निवडणूक आहे त्यामध्ये राजू मिश्रा निवडून आला नाही पाहिजे, याला कुठेतरी थांबवा, नाही तर हा आल्यानंतर जे मागे जे 5 वर्ष ज्यांनी जे लोकांसाठी जे आंदोलन केलं ते आणखी पुन्हा आंदोलन करणार, त्याच्यामुळे त्यांना त्रास होणार आहे.